एकत्र कुटुंब पद्धतीचे संस्कार या सुयोग्य संगम साधत कोल्हापूरच्या नूल येथील सावंत बंधूंनी दुग्ध व्यवसायात उल्लेखनीय यश मिळवले आहे फक्त एकर भाजीपाल्याची शेती आणि त्यावर कर्जाचा मोठा बोजा अशा प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढत त्यांनी दुग्ध व्यवसायाची सुरुवात केली कठोर परिश्रम आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची मेहनत यांच्या जोरावर त्यांनी दुग्ध उत्पादनात झपाट्याने प्रगती केली आज त्यांच्या व्यवसायातून वर्षाकटी तब्बल दीड कोटींचे उत्पन्न मिळते आहे त्यामुळे या कुटुंबाने संपूर्ण जिल्ह्यात एक नवा आदर्श निर्माण केला आहे सावंत कुटुंबांच्या या यशाची साक्ष त्यांचा भव्य गोठा देतो आणि विशेष म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांनी आपल्या बंगल्याच्या टेरेसवर सहा फूट उंच गोमातेची प्रतिकृती उभारली असून तिनूल परिसरात विशेष आकर्षणाचे केंद्र ठरली आहे नमस्कार मी ऋषिकेश प्रकाश सावंत राहणार कसबा नूर तालुका घडीला जिल्हा कोल्हापूर माझे वडील श्री प्रकाश बाबुराव सावंत व काका बाळासाहेब बाबुराव सावंत यांनी दोन हजार चारपासून दुग्धव्यवसाय करण्यास सुरुवात केली दुग्ध व्यवसाय सुरू करण्यापूर्वी वड्डो बर्जेत असलेल्या तीन एकर जमिनीमध्ये भाजीपालाचा व्यवसाय असायचा या भाजीपाल्याच्या व्यवसायामध्ये कधी फायदा व्हायचा तर कधी कधी खूप नुकसान सोसावं लागायचं यामुळे आर्थिक परिस्थितीही हो सुधरत नव्हती व कर्जाचाही डोंगर वाढत होता त्यानंतर दोन हजार चार साली वडिलांनी हात उचणे पैसे घेऊन एक दोन जनावरांच्यापासून दुग्ध व्यवसाय कर करण्यास सुरुवात केली सोबतच आम्ही चौघे भाऊ देखील या व्यवसायाची आवड असल्यामुळे आम्ही हातभार बांधव गेलो नंतर दोन हजार दहा साली बँकेच्या अर्थसहाय्यकून चाळीस ते पन्नास काहींचा गोटा उभारण्यात आला दोन हजार सोळापर्यंत अगदी सुरळीतपणे चालू नंतर लंपी लाफ्रे यांसारख्या व्हायरल आजारांनी जनावरांना वैक्यात या आजारांवर देखील मात करून आम्ही पुढे गेलो नंतर आमचे भावांचे शिक्षण पूर्ण झाले शिक्षण पूर्ण झाल्यानंतरही नोकरीसाठी बाहेर न धडपडता या व्यवसायाची आवड असल्यामुळे आम्ही या व्यवसायाकडे वळलो पुढे तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय आदर्श गोठा पुरस्कार मिळाला सोबतच आदर्श शेतकरी हा पुरस्कार देखील वडिलांना मिळाला आता आपल्या गोट्यामध्ये एकशे आठ जनावरांची संख्या आहे यामध्ये ऐंशी एफ गाई आहे वीस वासरे आहे व आठ म्हैशी आहेत आणि दिवसाकाठी सातशे ते आठशे लिटर दूध आपल्यास श्री गजानन सहकारी दूध संस्था या संस्थेमार्फत गोकुळ दूध संघास आम्ही दूध पुरवठा करतो उत्पादनातील साठ ते सत्तर टक्के खर्च जनावरांच हा जनावरांच्यावर केला जातो व तीस ते चाळीस टक्के हा निवळणं नफा असतो सध्या आपल्या गोठ्यामध्ये ब्रिडिंगवर काम सुरू आहे जास्तीत जास्त दूध उत्पादन देणाऱ्या गायींच्या वासरांची पैदा अशी आपल्या गोठ्यामध्ये होत आहे दिवसाकाठी तीस ते चाळीस लिटर दूध देण्याची क्षमता ह्या वासरांची आहे त्यासोबतच याचा फायदा असा होतो की भविष्यामध्ये कमी संख्येमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळते व खर्चही कमी होतो गोठ्यामध्ये काम करण्यासाठी बाहेरील एकही कामगार आहे पूर्ण फॅमिली आम्ही काम करतो घरातील लोकांची एकूण संख्या अठरा आहे यामध्ये आई वडील काका काकी व आम्ही भाऊ सोबतच आमच्या चौघांच्याही पत्नी अगदी आनंदाने आमच्यासोबत काम करतात आज या दोन दिवसाच्या जोरावर सव्वा कोटी रुपयांचा बंगला देखील बांधलेला आहे सोबतच तीन एकर शेतीसुद्धा खरेदी केली व दोन ट्रॅक्टर आहेत या सर्व प्रगतीचे श्रेय म्हणून बंगल्यावर गोमातेची मूर्ती उभा केलेली आहे ही गोमातेची मूर्ती कोल्हापूर गोकुळशिरगाव श्री स्वामिनी आर्ट्स अँड स्टॅच्यू या कंपनीने बनवून दिली आहे ही मूर्ती सहा फूट उंच व आठ फूट लांबीची आहे आज तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये आपल्या या सावंत फॅमिलीचे सर्वत्र कौतुक होत आहे हे पाहून खूप समाधान वाटत आहे